सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. chaturmas चालू झालेला आहे आणि चातुर्मासातच एकादशी सुद्धा येत असतात. तर बुधवारी आपल्याला एकतीस तारखेला एकादशीचा दिवस मिळत आहे, जो अत्यंत प्रभावशाली आहे. कारण चातुर्मासात आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असतो, सेवा करत असतो. आता ही नित्यसेवा जर का तुम्ही रोजच करत असाल किंवा तुम्ही रोज तुपाचा दिवा लावत असाल, जसं मी काल व्हिडिओ टाकलेला आहे, खूप सुंदर व्हिडिओ आहे, जाऊन पाहू शकता. तर तुपाचा दिवा रोज लावत असाल तर त्यासाठी आज एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगत आहे. तर हा उपाय सगळ्यांनी कुणीही करू शकता, म्हणजे स्त्रिया असो किंवा पुरुष असो, हा उपाय तुम्ही करू शकता. जगातील सर्वात प्रभावी ही अशी सेवा आहे जी Vishnu seva आहे आणि ह्या विष्णू भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. बघा, तुम्ही जी कुठली तुमच्याकडे अडचण आहे, जी कुठली तुमची इच्छा अपूर्ण आहे, ज्या कुठल्या तुमच्या मोठ्यातल्या मोठ्या इच्छा आहेत परंतु ज्या पूर्णत्वास जात नाही, त्या चातुर्मासात नक्कीच पूर्णत्वास जातील. कारण चातुर्मासात भगवान श्री हरी विष्णूंचा काही अंशाने आपल्या पृथ्वी तळावर वास असतो. त्यामुळे आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा अर्चा जितक्या जास्त प्रमाणात करता येईल तितक्या जास्त प्रमाणात ही पूजा अर्चा किंवा सेवा आपल्याला करायची आहे. तर अशीच सेवा मी तुमच्यासाठी एक घेऊन आले, ती म्हणजे सुकी जी आपल्या कुंडीत तुळस होते. बघा, कधी कधी तुळस सुकली जाते किंवा एखादा पाट तरी तुळशीचा सुकून म्हणजे फांदी जी सुकून जाते, तर ही सुकलेली तुळस आपल्याला कधीही बाहेर फेकून द्यायची नाही. कुणी कोणी काय करतात तर ती बाहेर फेकून देतात. तर ह्या तुळशीच्या काड्या आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत आणि ह्याच काड्यांचा उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आले. हा उपाय मी मागेही एक वेळेला सांगितला होता, पण थोडासा वेगळा होता, परंतु आज मी अजून एक तुम्हाला वेगळा उपाय सांगते. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता बघा, कारण व्हिडिओ अत्यंत सुंदर आहे. तर आपल्याला एक टाइम फिक्स करायचा आहे ज्या वेळेला तुम्ही ही सेवा करू शकता, उपाय करू शकता. तर सकाळी जमत असेल तर सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. तर काय करायचं आहे, सुकलेल्या तुळशीची एक काडी घ्यायची आहे, त्याला व्यवस्थितपणे कापूस गुंडाळून घ्यायचा आहे. जसं आपण ज्योत वात तयार करतो तसंच तयार करून घ्यायची आहे. काडीला बरोबर गुंडाळून घ्यायची आहे, व्यवस्थितपणे गुंडाळली जाते. एका काडीला गुंडाळून घ्या. आता तुम्हाला ही जी काडी आहे जिला आपण कापूस गुंडाळला ती व्यवस्थितपणे गाईच्या तुपात तुम्हाला भिजवून घ्यायची आहे. आता जर का तुम्ही ह्याचा एक दिवा किंवा एकवीस दिवे किंवा कितीही तुम्हाला तुमच्या मनाने तुम्ही हे दिवे लावू शकता. तर हा तुम्हाला एक जो मी काडीचा दिवा तयार करून तुम्हाला सांगते तो दिवा घ्यायचा आहे, ती वात घ्यायची आहे आणि ती वात एखाद्या मातीच्या भांड्यात ठेवायची, कारण बघा ह्याच्यात आपण सुक्या काडीचा प्रयोग करतो त्यामुळे ही वात फटाफट पेटली जाते. तर वात बरोबर पहिले भिजवून घ्यायची, काही क्षण भिजवायची आणि त्यानंतरच ही प्रज्वलित करायची. प्रज्वलित केल्याच्या नंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना अशी आरती ओवाळायची आहे. जशी आरती मी सांगते त्याचप्रमाणे तुम्ही ओवाळून घ्या. आरती आपण सहजासहजी अशी समोरूनच ओवाळत असतो, तर आता मी सांगते त्याचप्रमाणे तुम्हाला आरती ओवाळायची आहे. आता ह्या दिव्याची आरती फटकन विझून जाते, कारण कशी ती शांत होते, म्हणजे कारण आपण सुक्या काडीचा उपाय करतो आणि ती फटफट जळत असते. तर काय करायचं आहे, सगळ्यात पहिले आपल्याला भगवान श्री हरी विष्णूच्या चरणांची दोन वेळेला आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर नाभीची दोन वेळ तीन वेळेला आरती करून घ्यायची आहे. बघा, चरणाची दोन वेळेला, नाभीची तीन वेळेला आणि मुख आरती, मुखाची आरती दोन वेळेला करायची आहे. आणि पूर्ण शरीराची आरती म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूर्ण मूर्तीची आरती ही आपल्याला सात वेळेला करून घ्यायची आहे. आता ही आरती व्यवस्थित करून घ्या आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही एकादशीपासून सुरुवात करू शकता. पूर्ण चाळीस दिवस तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील. कायमच्या आपल्या घरातल्या कटकटी आहेत, संकट आहेत हे दूर होतील, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. आणि ज्यांना कुणाला हवा असेल हा व्हिडिओ त्यांना नक्कीच तुम्ही शेअर करा. बघा, दुःख दूर होईल, सुख आपल्या घरात, सुख समृद्धी आपल्या घरात नांदेल. ह्या चार महिन्यात किंवा chaturmas आत किंवा पूर्ण श्रावण महिन्यात हा तुम्ही उपाय करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.